नमस्कार, आज बनवणार आहोत आपण ड्रायफ्रूटचे लाडू, जे की खूप दिसायलाही सुंदर, पौष्टिक आणि छान होतात. तर यासाठी मी काय घेतलं आहे, तर घरात जेवढे ड्रायफ्रूट्स होते ते सगळे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये काजू, बदाम, भोपळ्याचे बी, टरबूजचे बी, हे खोबरं, तूप, हे सगळं साहित्य मी या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे खजूर, हे सगळे मी खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. यामध्ये थोडं थोडं तेल टाकून मी सगळं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर शेवटी ज्याला वेळ लागते ते मागं ठेवलं होतं डिंक, याला मी थोडं थोडं तेल टाकून असं तळून घेतलेलं आहे. आणि पहा किती छान असा फुलतोय हा. आणि हा छान जर तळला ना खूप खुसखुशीत होतोय, दाताखाली असं लागत नाही डिंक. त्याच्यामुळं डिंक तळताना तो थोडा थोडा घेऊन तळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी काय केलेलं आहे की हे जे ड्रायफ्रूट्स होते हे सगळे मी मिक्सरला पल्स मोड मोडवरती काढून घेतलेले आहेत. आणि नंतरनं सगळ्यात शेवटी मी खजूर गरम करून घेत आहे. ही खजूर गरम मऊ होईपर्यंतच करायची आहे, जास्त त्याचा कलर डार्क करायचा नाही. आणि त्यानंतरनं मिक्सरला जे मी हे ड्रायफ्रूट्स काढून घेतले होते त्याच्यामध्येही गरम गरम खजूर टाकून असं ते वळून घ्यायचं आहे. आणि हे लाडू खूप मऊसुद्धा असतात, अगदी लहान मुलं देखील हे करू शकतात, इतके मऊ असतात. आणि अशा पद्धतीने सगळे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. आणि पहा किती सुंदर दिसतात. ह्या हिवाळ्यासाठी हे नक्की ट्राय करा आणि लाडू कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.